राम राम मंडळी. तर देखा, आज आमना घर नवीनच पाहुणा आयले. सोबरला कॅमेरा देखाड राहणू मी. तर ते शे जुली म्हणजे डॉग. डॉगी येले तर आमना बकऱ्या देखा, बकऱ्या काही आज चरी नाही राहण्यात. त्या म्हणराहण्यात की नवीन पाहुणा कोण आयास ना घरात. तर देखा, ते पण घाबरी राहण्यात. तर आम्ही चरायला सोडेले, पण ते फिरी बोडी ते जुली पाजी राहण्यात. तर देखा आमना सोन्या, सोन्या पण ती जुली पाज जाई ना घडी घडी की नवीन चेहरा आस कोण येले बुवा आठे. तर देखा, तर त्यासना काही चित लागी नाही राहणं चराले. फिरी भोवडी ते आठला लागलाच फिरी राहणार. आणि देखील आते ती मोठी बकरीना सगळं चित जुलीवरच शे. नजर तिनी पूर्ण जुलीवर शे, कारण घाबरस कुत्रा असले. तर देखील या ते तगारेमा मी त्यासले खावाले ठेले कोंडा वगैरे, तर तिनं खावाले काही चित लागी नाही राहणं. ती फिरी भोवडी गोल गोलच तेनाकडे राहणी. आणि नवीन पाहुणा म्हणजे आमना घरी आते जुली आणेले. देखा, खूप मायाळू शे ती. तिनाकडे उंच देखा कशी करी नाही ती. तर देखा, ती एकदम अंगावर ली. पहिलाच दिवस बाहेर तिला राहणार आणि मोस्टली फक्त 10 मिनिटं व्हायले बस. तर देखा ती कशी करी राहिनी म्हणजे. तर ती सांगी राहिनी की माले पण चोळा थोडंसं. तिला आज खूप आनंद बी राहणार. आणि आमले सुद्धा आनंदच आहे ती उनी तर. कारण आम्हाला पहिले पण एक जुली होती, अशीच होती. आणि दिनेशनं भरपूर चालू होतं की नवीन कुत्रा आणू, नवीन कुत्रा आणू. आज दिनेशना पप्पा त्या कामले गयात कैवाडीले आणि त्यासना मित्रकडे होतं ते. तर त्या दादांनी त्यासनी लगेच आमनाकडे धाडी दिनी. तर आज व्हिडिओ तुम्हाला कसा वाटणार कमेंट बॉक्समा नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर मना चॅनल नवीन होशात तर मना चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि मना चॅनल सपोर्ट करा. राम राम.